राजकारण साधायचा प्रयत्न करतोय का याच्यावर लक्ष ठेवा. इथं आपल्या लेकराच्या हितासाठी आपण आलोय. देव त्याचे राजकीय पोळी भागवण्यासाठी येऊन काही काडी लावण्याचा प्रयत्न करत असला तर तो कोणताही किती मोठा असो, मला त्याचं नाव सांगा, मी त्याला पोलिसाच्या गाडीत उचलून टाकतो. आपल्याला सगळ्या बाजूनं शांततेत सावध राहायचंय. मला मराठा समाजाने शब्द दिलाय, मराठा समाज कधीच बदलणार नाही याची मला खात्री आहे. मुंबईत शांततेत आंदोलन करायचंय, एका जागेवर शांत बसून राहायचंय, जेवायचं, खायचं आणि झोपायचं. मान्य का? सगळ्यांनी हात वर करून सगळ्या शांततेत. आणि आता मला नुसतं एखाद्या म्हणून द्या सरकारच्या तिथं आल्यावर काही घडत असतं राव असं मला म्हणते. आता नुसतं ही म्हणत होतो तरी तिथं ठेवून एखाद्या माझ्या समाजाने शब्द दिला आणि मला दुसऱ्यांदा मला माहिती आहे माझी जात काहीच करीत नाही. उलट मला याने बेजार केलंय. हे म्हणतात कवर म्हणता का तुम्ही शांत, दम निघा नाही त्यांना. ते म्हणतात आता तुमच्यामुळं गार आहेत गड्या, लय जणांचं ऐकून घेतलंय आम्ही, नाही तर हे लयच वस्तात दिसते बा मला बोलण्यावर वाटतं. पण शांत राहायचं, शांततेच्या युद्धात एवढी ताकद आहे माय बापा. मुलगा म्हणून तुम्हाला सांगतो, ए तुला आरक्षण भेटलं का? तुलाच म्हणतोय आरक्षण भेटलं, मग थांब ना, आम्ही काय बोलत होतो तिकडे, काय बसले ते 7-8-10 लाख लोक कशाला बसले तिथं? आपल्याला आरक्षण पाहिजे आणि हे शांततेचं युद्ध आहे. 70 वर्ष आरक्षण निर्णयाच्या प्रक्रियेत येत नव्हतं. या शांततेच्या आंदोलनानं आरक्षण शेवटच्या टप्प्यात आणून ठेवलंय. आत्तापर्यंत 54.